नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजची recipe आहे आयुर्वेदिक काढा. हवामानात बदल झाला की प्रत्येकालाच सर्दी, ताप, खोकला, कफ इत्यादी आजार होतात. या सर्व आजारांवर हा काढा अतिशय फायदेशीर आहे. आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेला हा काढा तयार करायलाही अगदी सोपा आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा काढा गुणकारी आहे. काही महत्त्वाच्या टिप्ससह हा काढा कसा बनवायचा ते आपण बघू, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काढा बनविण्यासाठी येथे मी तुळशीचे पानं व मंजुळा घेतलेल्या आहेत. 4-5 पुदिन्याची पाने घेतलेली आहेत. तसेच गुळाचा खडा, ओली हळद व आलं यांची साल काढून घेतलेली आहे. एक छोटासा दालचिनीचा तुकडा, थोडासा ओवा, 3 लवंग, 3 मिरे घेतलेले आहेत. लवंग, मिरे व दालचिनी थोडेसे जाडसर ठेचून घ्यायचे आहे, त्यामुळे या पदार्थांची चव काढ्यामध्ये छान उतरते. हे सर्व प्रमाण मी 2 व्यक्तींच्या काढ्यासाठी दिलेले आहे. या पद्धतीने थोडेसे जाडसर ठेचून घ्यायचे आहे. काढा बनविण्यासाठी एका पातेल्यामध्ये ग्लासभर पाणी घेतले आहे. या पाण्यामध्ये सर्व पदार्थ टाकून घ्यायचे आहे. हळद व आलं बारीक किसणीने मी किसून घालणार आहे. तुम्ही आलं व हळद ठेचून घेतली तरी चालेल. घेतलेल्या हळदीपैकी अर्धीच हळद मी येथे वापरलेली आहे. तसेच आलं देखील अर्धेच घालणार आहे. हळद व आले बारीक किसल्यामुळं त्याचे सर्व गुणधर्म काढ्यामध्ये उतरतात. यात आता पुदिन्याची पानं व ओवा घालून घ्यायचा आहे. तुळशीची पाने व मंजुळा त्या देखील हाताने चांगल्या चुरगळून घालायच्या आहेत. हे सर्व मिश्रण आपण 10 मिनिटांसाठी गॅसवर उकळवून घेणार आहोत. सर्व मिश्रण चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. सुरुवातीला काढ्याला छान उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आहे. उकळी आल्यानंतर 10 मिनिटांसाठी मंद गॅसवर हा काढा उकळून द्यायचा आहे. काढा बनविण्यासाठी येथे मी ओल्या हळदीचा वापर केलेला आहे. तुम्ही हळदी पावडर वापरली तरी चालेल. कॅन्सर, हृदयरोग, सर्दी, खोकला या आजारांपासून सुटका मिळवून देण्यासाठी हळद फायदेशीर ठरते. तुळशीमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी व अँटीऑक्सिडंट्स असतात. काढ्यामध्ये टाकलेल्या सर्व पदार्थांमुळे आपल्या शरीरातील वात व कफ शांत होतो. लहान मुले हा काढा पिण्यासाठी कंटाळा करतात, त्यामुळे चवीसाठी यात गूळ घालायचा आहे. हा काढा तुम्ही रात्रीच्या जेवणानंतर झोपण्याआधी घेऊ शकता. सलग 3 दिवस घेतल्यामुळे सर्दी, कफ, खोकल्यामध्ये आराम मिळतो. तुम्हाला सर्दी खोकला मोठ्या प्रमाणात झालेला असेल किंवा शरीरात इतर गंभीर आजार असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या. या काढ्याने आपल्या शरीरावर कोणताही साईड इफेक्ट होत नाही, उलट त्याचे फायदेच आहे. 2 व्यक्तींसाठी हा परफेक्ट काढा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही देखील हा काढा नक्की करून बघा, त्याचे फायदे तुम्हाला नक्कीच मिळतील. तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. recipe आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.